जबरदस्त आक्रमक झाली
प्रताप माने.
हो हो अपेक्षाची कुस्ती बघा आणि जोडीदार गैरहजर असल्यामुळे कुमार हात वरती कर विजय घोषित केलेला आहे.
अपेक्षा.
सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा.
प्रताप माने आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
पृथ्वीराज पाटील आज चला, बाकी खालच्या कुस्त्या सर्व संपलेल्या आहेत. बाबा रफिक शेख, योगेश पवार.
जबरदस्त पंचांचा निर्णय आणि प्रेक्षणीय.
आणि तिकडं अपेक्षा पाटील संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाली उदगिरीची दादा लवटे आणि सुखदेव येडूरकरांची शिष्या विठ्ठल पाटलांची लेक.
पृथ्वीराज पाटील येत आहे का मैदानात?
शंकर गुरव यांच्याकडून अपेक्षा पाटीलला पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय.
अगदी बरोबर.
अपेक्षा बक्षीस घेऊन जा.
चला, पुढची कुस्ती आता प्रकाश भाऊ मोजके नावले जमदाडे सोनू कुमार हरियाणा.
प्रेक्षणीय कुस्ती करून अपेक्षा पाटील ही महिला पैलवान विजयी झाली.
सर्व पैलवान आता तयारी करून आत या.
अभिनंदन.
आनंदा.